खानापूर तालुक्यात पावसाचा जोर चालू आहे. त्यामुळे जंगलातील झाडे उन्मळून पडणे, फांद्या मोडून पडणे हा प्रकार वरचेवर चालूच आहे. असाच प्रकार मंगळवार दिनांक 25 रोजी सायंकाळी 5:30 वाजता गणेबैल तालुका खानापूर गावाजवळील भूतनाथ डोंगराजवळील जंगलात भले मोठे झाड विद्युत खांबावर पडल्याने विद्युत तारांसह दोन खांब मोडून पडले आहेत. त्यामुळे डुक्करवाडी पॉवर स्टेशनमधून वीज पुरवठा खंडित झाल्याने गणेबैल परिसरात काटगाळी, निट्टूर, इदलहोंड, सिंगिनकोप, माळ अंकले, झाड अंकले, खेमेवाडी आदी गावचा वीज पुरवठा खंडित झालाय. यावेळी हेस्कॉमच्या अभियंत्या कल्पना तिरवीर यांनी वन खात्याच्या SCFना संपर्क साधून झाड पडल्याचे कल्पना देऊन झाड मोकळे करण्याची विनंती केली. मात्र सहकार्य न मिळाल्यामुळे हेस्कॉमच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन ते कामाला लागले. भले मोठे झाड असल्याने व वन खात्याचे दुर्लक्ष असल्याने शिवाय दोन खांब पडल्याने या भागात 2 दिवस तरी वीज पुरवठा सुरळीत होणं कठीण आहे. यासाठी वन खात्याने झाड पडले तर हेस्कॉम मदत करणं गरजेचं आहे.